कुपवाड शहरात राजकीय श्रेयवाद लाटण्यासाठी बेकायदेशीरपणे आठवडी बाजार भरवण्याचा डाव, स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध. कुपवाड शहरातील बालाजीनगर ते वारणालीकडे जाणाऱ्या नवीन शंभर फुटी डीपी रोडवरती बेकायदा आठवडा बाजार बसवू नये यासाठी नागरिकांचा तीव्र विरोध होतोय. कोणतीही परमिशन नसताना हा बेकायदेशीर आठवडा बाजार बसवू नये यासाठी नागरिकांनी आयुक्त सत्यम गांधी यांना नुकतेच निवेदन दिलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष माजी नगरसेवक विष्णू अण्णासाहेब माने, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, संजय पाटील, मिलिंद जैन, अमोल कोगनोळे, अनुप पाटील, आदगोंडा पाटील, शंकर गोयकर, महेश शिंदे, उज्ज्वला सुतार, तात्यासाहेब खोत, अनंत मोळाज, प्रथमेश माळील, अश्विन पाटील, प्रशांत देशमुख, राजू पाटील, बाळासाहेब खांडेकर, किरण रुपनर आदींसह बहुसंख्य नागरिकांनी या बेकायदेशीर आठवडे बाजाराला तीव्र विरोध दर्शवला.